Nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यात सुजलेगाव येथील हनुमान मंदिरात आर्यवैश्य महासभा महाराष्ट्र माहिती आणि तंत्रज्ञान विभाग प्रमुख युवा उद्योजक श्री पवन गादेवार यांचा वाढदिवस नऊ जुलैला मोठ्या थाटामाटात साजरा झाला. आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवत एक अनोखा उपक्रम राबविला. आषाढी वारीसाठी आळंदी ते पंढरपूर पायी जाणाऱ्या भजनी मंडळ, पहारेकरी आणि एकशे पन्नासहून अधिक वारकऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. पवन गादेवार हे समाजात एक लोकप्रिय व्यक्ती म्हणून ओळखले जातात. ते केवळ उद्योग क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक कार्यातही नेहमीच अग्रेसर असतात. समाजातील तळागाळातील आणि गरीब जनतेची सेवा करण्यात ते नेहमीच पुढे असतात. त्यांच्या पाठीशी तरुणांची मोठी फळी असून ते वर्षभर समाजाच्या भल्यासाठी विविध उपक्रम राबवित असतात. गादेवार यांच्या वाढदिवसानिमित्त पहाटेपासूनच सोशल मीडिया आणि फोनद्वारे मित्रमंडळी तसेच हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसाची सुरुवात सकाळी नरशी येथील भगवान बालाजी मंदिरात पूजा, आरती आणि प्रसाद देऊन झाली. त्यानंतर त्यांनी खंडोबा मंदिर नरसी, महादेव मंदिर गगनबीड, खंडोबा मंदिर घुंगराळा, साई प्रभतेश्वर मंदिर माळीकळी आणि साईबाबा मंदिर नायगाव आदी मंदिरांना भेटी देऊन देवदर्शन घेतले. त्यांच्या या उत्तम समाजकार्याची दखल घेत नांदेडचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण, आमदार राजेश पवार आणि राज्यसभा खासदार अजित गोपछेडे यांच्यासह महासभेचे अध्यक्ष नंदकुमारजी गादेवार यांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. N T V news Marathi, Nanded.